हॅलो मंडळी, स्वागत आहे कोमल ब्लॉग्स चॅनलमध्ये. आणि बरेच दिवस झाले मी कोणता ब्लॉगही टाकत नाही आणि माझे कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ येत नाही. तर असं काय झालं आहे तेच मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे. आजपासून मी ठरवलं आहे का कमीत कमीत व्हिडिओ ट तरी टाकायला पाहिजे. आणि म्हणजे जे मी तुम्हाला पहिले अपडेट द्यायचे ते आत्ता द्यायचा प्रयत्न चालू आहे. तर एवढ्या दिवस काय झालं का माझे व्हिडिओ येत नव्हते का, म्हणजे डिले होत होतं, त्याच्याविषयी सांगणार आहे. तर असं झालं तर माझे दिवाळी च्या आधीपासून म्हणजे माझे व्हिडिओ येत नव्हते. कधी असं व्हायचं, कधी व्हिडिओ यायचे कधी नाही यायचे. पण जेव्हापासून दिवाळी झाली आणि दिवाळीतही माझे व्हिडिओ आले नाही आणि दिवाळीनंतरही आले नाही. तर आज कमीत कमी एक महिना महिना तरी झाला असेल कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ येत नव्हते. तर झालं असं का जास्त माझ्यावर लोड यायला लागला कामाचा, याचा त्याचा, स्वयंपाकाचा. आणि म्हणजे एवढी माझ्या मागं धावपळ झाली. त्याच्यात आमचं आम्हाला एक खोली बांधायची होती, दुसरं म्हणजे दुसरं घर. आणि त्याच घरापुढं मी बसून आज व्हिडिओ काढते आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर ही हा तो रूम आहे. एक घर <coughs> वन आर के बांधले आम्ही. आणि याच्या याचीच धावपळ आणि इतर कामं. तर इतर कामं म्हणजे कशी, तर जे तुम्ही पाठीमागं पाहिले मी डबे चालू केले होते, तर जे वर्कर होते आमच्या घरात म्हणजे कामगार, तेही आमच्यासोबतच राहायचे. तर आत्ताही आहेत म्हणजे. तर असं झालं का अचानक माझ्यावर एवढा लोड पडला सगळ्या कामाचा आणि मग मला वेळच नाही भेटायचा. यांच्यासाठी एवढं स्वयंपाक करा, भांडे घासा, घरातलं काम करा, म्हणजे लोड येणारच. जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्हाला कळतं. आणि जास्त माणसं कसे, आणि जास्त माणसं जर घरात असेल तर तुमचं बजेटही कोलमडून जातं आणि तुम्हाला काय करायला पाहिजे आणि काय नाही हेच तुम्हाला सुचत नाही. आणि माझंही असंच झालं. जेव्हा जेव्हा जास्त माणसं येत राहिली तेव्हा ते मॅनेज करताच मला येईना, म्हणून मी व्हिडिओकडं जास्त लक्ष नाही दिलं आणि इतर कामात माझं लक्ष राहिलं, कारण ती कामं जरा जरुरी होती कधी. आणि मुलांना पण सुट्ट्या लागल्या तर माझा मोबाईलसुद्धा जास्त वेळ माझ्याकडे नसायचा आणि त्यामुळे तर मला जमलं नाही. कारण नेहमी घर भरलेलं असायचं, मुलंसुद्धा घरातच असायचे आणि मग मोबाईल कोण घेतं आहे, कोण माझा डेटा खात आहे, आणि नंतर मला व्हिडिओ करायला वेळच नव्हता. तर हे सगळं झालं. तर आत्ता सगळे झालं म्हणजे मुलं तर शाळेत जायला लागली. आता शाळा सुरू झाली आहे. शाळा सुरू होऊनही आठवडा झाला आहे आणि आज माझी मुलगी पण गेली आहे, तर तिचंसुद्धा कॉलेज सुरू झाले. तर आत्ता मी निवांत आहे आणि माझं सगळं काम वगैरे झालं आहे. तर काल एकादशी होती, कार्तिकी एकादशी, आणि आज ती सोडायची होती. तर मी माझी ती एकादशी सोडली आहे, म्हणजे उपवास आत्ता सोडला आहे आणि उन्हातच बसली आहे. तर हे पहा, माझ्या पाठीमागे तुम्हाला जर दिसत असेल तर हा तो रूम आहे जो आम्ही आमच्याकडे जे कामगार आहेत सध्या त्यांच्यासाठी बांधला आहे. आता हा त्यांच्यासाठी बांधायचा निर्णय आम्ही का घेतला ते तुम्हाला मी सांगते. तर तुम्हाला मी पहिले हा रूम दाखवते आहे. आता याचा प्लास्टर वगैरे झालं आहे आणि इथं तर ओटा येणार आहे बाहेर बसायला. तर एवढी मोठी जागा आहे. आता हे पहा, हे प्लंबरचं सामान आणून पडलं आहे, कारण त्यांना हे करायचं आहे, प्लंबिंगचं काम करायचं आहे. इथं ह्या रूमसाठी एवढा मोठा रूम आहे, इथं खिडकी येणार आहे. आणि इ-, इकडं पाहतो मी, इथं किचन येणार आहे. ते काम चालू झालं आहे, ते कधी येतात कधी नाही येत असं त्यांनी पण वैताग दिला आहे. तर हे किचन आहे आणि इथं बाथरूम आहे, म्हणजे अटॅचमध्ये हे सगळं. तर प्लंबिंगचं काम चालू आहे, तिथं भांडं वगैरे बसवलं आहे आणि इथं पण एक खिडकी आहे. तर इथं त्यांना बाय शॉवर म्हणजे त्यांच्यासाठी सगळ्या सुखसुविधा सुविधा चालू आहे. म्हणजे एका घरामध्ये जेवढे वस जेवढ्या सुखसुविधा असतात तेवढे सगळे त्यांना द्यायचे, कारण आज ते राहतील, उद्या हा रूम भाड्याने जाईल. तर अशा दृष्टीने हा रूम बांधलेला आहे. तर आशा करते तुम्हाला आवडलेला असेल हा रूम. आणि अजून याचं बरंचसं काम बाकी, याला हे बसवायचं आहे, फरशी बसवायची आहे, कलर करायचा आहे, लाईट फिटिंग करायचं आहे, म्हणजे अजून बाकी काम आहे. तर पाहू कधी काय होतं आहे. कामं तर चालूच राहील, पण होईल एक दो एखाद्या महिन्यातच हे सगळी कामं होतील. आणि आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. तर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला या, चॅनल पहा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमची काळजी घ्या. बाय.